नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नाश्त्यासाठी अगदी झटपट अशी दही टोस्ट ही रेसिपी करणार आहोत. चला तर मग दही टोस्ट बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी पाच ते सहा ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक कप दही, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळी मिरपूड, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मोहरी, चवीनुसार मीठ, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने. इथे मी थोडीशी कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसूण पाकळ्या यांचा ठेचा करून घेतलेला आहे. आता सर्वात आधी दही टोस्ट करण्यासाठी दही एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये लाल तिखट, हळद, काळी मिरपूड आणि आमचूर पावडर हे घालायचे. आता चवीनुसार मीठ आणि जो ठेचा करून घेतलेला तो घालायचा. आता हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. आता तेल चांगले गरम झाले की यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतर हिंग आणि कढीपत्त्याची पाने घालायचे. त्यानंतर आता हे दह्याच्या मिश्रणामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये ब्रेडच्या स्लाइस दोन्ही साईडने पूर्णपणे डीप करून घ्यायचे आणि आता तव्यामध्ये थोडंसं तेल घालून ब्रेडची स्लाइस दोन्ही बाजूंनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची. आता अशाच पद्धतीने उरलेले सर्व दही टोस्ट करून घ्यायचे आणि आता नाश्त्यासाठी अगदी झटपट असे दही टोस्ट तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.